जय हिंद, जय महाराष्ट्र भावना. आज आपण बघत आहोत malegaon बाह्यचं विधानसभा. या ठिकाणी दादा भुसे आणि हिरे एकमेकांच्या विरोधात उभे आहेत आणि अपक्ष म्हणून bandu dada bachav हे उपक्ष अपक्ष म्हणून उभे आहेत. या ठिकाणी आपण बघू शकतात की दोन हजार एकोणीसला किती वोटिंग झाली होती, कोणाला किती वोट मिळाले होते. या ठिकाणी आपण बघू शकतो साठ पर्सेंट वोट हे साठ पर्सेंट हे शिवसेनेला मिळाले होते आणि काँग्रेसला छत्तीस पर्सेंट वोट या ठिकाणी मिळाले होते आणि बी एस पीला एक पर्सेंट वोटिंग मिळाले होते. या ठिकाणी आपण बघू शकतात बी सी बी एस पीला बहुजन समाज पार्टीला च पंचवीसशे मतं मिळाले होते आणि दादा भुसे यांना एक लाख एकावन्न हजार दोनशे बावन्न मतं मिळाले होते आणि तुषार रामकृष्ण शेवाळे यांना त्र्याहत्तर हजार पाचशे अडुसष्ट मतं मिळाले होते. ते काँग्रेस राष्ट्रवादी प काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून उभे होते. तर या ठिकाणी मेन दोन हजार एकोणीसला दादा भुसे आणि तुषार शेवले यांच्यामध्ये फाईट झाली होती. शिवसेना विरुद्ध काँग्रेस असं या दोन जणांमध्ये फाईट झाली होती. आणि आता या ठिकाणी शिवसेना विरुद्ध उद्धव बाळासाहेब मशाल याची यांची दो दोघांमध्ये फाईट आहे या ठिकाणी. आणि अपक्ष म्हणून शिवसेनाचेच अपक्ष उमेदवार बंडू बच्चाव हे उमेदवारीला उभे होते. या तिघांमध्ये फाईट आहे, तो कोण जिंकणार हे तुम्हाला असं काय वाटतं? तर या ठिकाणी बाबा आम्ही पोल घेतला होता. या ठिकाणी advay hire हे त्रेसष्ट प त्रेसष्ट पर्सेंट वोटिंग झाली होती आणि दादा भुसे यांना सदतीस पर्सेंट वोटिंग झाली होती. तर तुम्हाला कोण वाटतं, कोण निवडून येणार? तुमचं मत या ठिकाणी द्या, कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर चॅनल सबस्क्राईब.